पुरातत्व विभाग पुणे आणि पुणे जिल्हा प्रशासनाकडून जागतिक वारसा स्थळ म्हणून नामांकनास पात्र ठरलेल्या बारा किल्ल्यांच्या प्रचार व प्रसारासाठी यावर्षीच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत वारसा रथाचे माध्यमातून देशभरातील जनतेला साद घालण्यात आली आहे. यंदाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत जागतिक वारसा रथ ठेवून महाराष्ट्रच नव्हे तर देशभरातील लाखो गणेश भक्त व शिवप्रेमींना वारसा स्थळांशी, किल्ल्यांशी जोडले गेले आहे. पुरातत्व विभाग पुणेचे सहाय्यक संचालक डॉक्टर विलास वाहणे यांचे विशेष प्रयत्नातून पुणे शहराच्या गणेश विसर्जन मिरवणुकीत ठेवण्यात आलेल्या वारसा रथाचे प्रयोजनासाठी शिवाई रोपवेचे उदयराज शिंदे यांनी देखील सहकार्य केले. यंदाचे गणेश विसर्जन मिरवणुकीचे प्रमुख आकर्षण ठरलेल्या या वारसा रथाने जगभरातील लाखो गणेश भक्त व शिवप्रेमींना सांस्कृतिक कार्य संचालनालय व राज्य पुरातत्व विभागाचे जागतिक वारसा स्थळ मोहिमेच्या प्रचाराचा जणू भागच बनवले आहे. देशभरातील गडप्रेमी व शिवभक्त या महत्त्वपूर्ण प्रचार मोहिमेशी जोडले गेले आहेत. विसर्जन मिरवणुकीचा प्रमुख मार्ग लक्ष्मी रोड ते अलका चौकात लाखो गणेश भक्त व शिवप्रेमींनी जागतिक वारसा स्थळ म्हणून नामांकन मिळालेल्या गडकिल्ल्यांचे महत्त्व जाणून घेत जागतिक वारसा प्रचार मोहिमेला भक्कम पाठिंबा जाहीर केला आहे.
पुणे शहरात यावर्षी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या संपर्काने आणि सहकार्याने Pune शहरातील गणपती मिरवणुकीमध्ये जागतिक वारसा स्थळाच्या नामांकनासाठी प्रसारित असलेल्या बारा किल्ल्याच्या प्रचार आणि प्रसारासाठी वारसा रथ तयार करण्यात आलेला आहे.
British military country forts
हा वारसा रथ जनजागृतीसाठी असून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण नागरिक आणि गणेश मंडळांनी या वारसा स्थळाला भेटी देऊन आपल्या स्तरावर या जागतिक वारसा नामांकनाच्या प्रचारामध्ये असलेल्या गडकिल्ल्यांना प्रसारित करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा पोहोचवावा ही विनंती. तसंच आपणा सर्वांना कळवण्यात येते की यावर्षी प्रथमच पुरातत्व विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने युनेस्कोसाठी नामांकित करण्यात आलेले छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले आपण युनेस्कोच्या नॉमिनेशनसाठी प्रस्तावित केलेले आहे. यावर्षी या महिन्याच्या शेवटी आणि पुढील महिन पुढील महिन्याच्या आठवड्यात युनेस्कोची टीम आपल्या गडकिल्ल्यांना भेटी देणार आहे.
during the reign
सत्तावीस तारखेपासून पुढे चार दिवस युनेस्कोची टीम ही पुणे शहरामध्ये असणार आहे.
extraordinary
ह्या किल्ल्यांचा प्रचार सर्वत्र होण्यासाठी आपण हे आकर्षक रथ किंवा देखावा तयार केलेला आहे. आपल्याला माहीतच आहे की पुणे जिल्ह्यातील जिल्ह्यातील जी गणपती रॅली आहे सगळी जगभर प्रसिद्ध आहे. याच माध्यमातून या गडकिल्ल्याचा प्रचार सर्वत्र व्हावा यासाठी हा रथ तयार करण्यात आलेला आहे.
आज मी पुण्यामध्ये गणपती पाहायला आली आहे साताऱ्यावरून खास आणि मला खूप छान वाटत आहे. मी एक साताऱ्याची आहे आणि एका शिवभूमीमधली आहे आणि पुण्यनगरीमध्ये आज आपल्याकडे मी जो हा पाहिलेला आहे, इथे एक एक यावर्षी वेगळाच रथ मला इथे पाहायला मिळालेला आहे की जो की आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालय पुणे डॉक्टर दिवसे सर आणि पुरातत्व विभाग जे डॉक्टर विलास वहाणे यांच्या संयुक्त मानाने विद्यमानाने यांनी काही एक रथ इथे आयोजित केलेला आहे. आणि हा बारा जा बारा जे गडकिल्ले आहेत आपले जे जागतिक वारसासाठी नामांकित नामांकित होण्यासाठी प्रस्तावित आहेत आणि त्या या रथाची माहिती, या बारा किल्ल्यांबद्दलची माहिती त्यांनी खूप छान पद्धतीने आपल्याला स्क्रीनवरती सादर केलेली आहे की जेणेकरून आज आमच्यासारख्या सर्व शिवभक्तांना आज गणेश जे विसर्जन सोहळा आहे यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि ही खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे की आज ही जो जागतिक वारसा सोहळा आहे तो आपल्या ह्या गणेश विसर्जन सोहळ्यासोबतच जगाच्या पाठीवरती तो नाव कोरलं जाणार आहे आणि एक महाराष्ट्राची कन्या म्हणून मला याचा खूप गर्व आहे. धन्यवाद.
भारतातील सर्व किल्ल्यांचं दुर्ग संवर्धन व्हायला हवं, यासाठी सर्व दुर्गसेवकांनी एकत्र येऊन महाराजांच्या एक प्रति म्हणून सेवा म्हणून दुर्ग संवर्धन सर्वांनी करावं अशी सर्वांना माझी नम्र विनंती आहे.
मी Uday Shinde, director, Missus Shivaji Rupe foundation private limited. जागतिक वारसा नामांकनासाठी भारतातील जवळपास बारा किल्ले प्रस्तावित केले गेले आहेत. हे किल्ले आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या स्वराज्य स्थापनेच्या कार्याशी निगडीत आहेत. या किल्ल्यांचा मोठा इतिहास आहे. हे किल्ले जागतिक नामांकनासाठी पात्र असावेत यासाठी <clears throat> राज्यात सर्वच स्तरातून एक मोहीम पुरातत्व विभाग व राज्य सरकार यांनी घेतली आहे. या मोहिमेला पाठिंबा मिळावा यासाठी यंदाच्या पुण्यातील गणेश विसर्जन मिरवणुकीत या मोहिमेचा जागतिक वारसा रथ असावा अशी सर्व शिवप्रेमी व गणेश भक्तांची इच्छा होती व असा वारसा रथ साकारण्यात आम्हा संधी मिळाली. याबद्दल मी माननीय श्री वहाणे साहेब व माननीय श्री दिवसे साहेब जिल्हाधिकारी या यांना मी धन्यवाद देतो. आपण सर्वांच्या पाठिंबाने ही मोहीम नक्कीच यशस्वी होईल यात काही शंका नाही. धन्यवाद.